ओम नमः शिवाय. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी गोष्ट, म्हणजेच महाशिवरात्रीला आपण 750 वाती का लावले जातात याबद्दल आपण पाहणार आहोत. तर ती वात योग्य पद्धतीने कशी लावावी, जर ही पूजा श्रद्धेने केली तर महादेव लवकर प्रसन्न होतात असं शास्त्रात म्हटले आहे. म्हणूनच शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर शिवरात्रीला वात का लावतात? तर भक्तांनो, महाशिवरात्री ही अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची रात्र आहे. वात म्हणजे काय, तर अज्ञान त्याचा अंधार दूर करणारा ज्ञानाचा दिवा, आध्यात्मिक प्रकाश असं म्हटले जाते. तर शास्त्रानुसार शिवलिंगाच्या तिथे आपण लावलेली वात ही मन शांती, आत्मा शुद्ध करतो. तर असे म्हटले जाते की वात लावल्याने पापाचे क्षय होते, मनातील नकारात्मकता दूर होते, जीवनात शांतता आणि स्थैर्य येते, भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच शिवरात्रीच्या दिवशी आपण वातेचं महत्त्व आहे, विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही शिवरात्रीला कोणत्या प्रकारची वात लावायची आहे, तर महादेवांना म्हणजे शिवरात्रीला आपल्याला जर वात लावायची असेल तर सर्वात श्रेष्ठ वात कोणती ठरणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर आपण बघा, सर्वसामान्य लोकांसाठी उत्तम असं म्हणजे कापसाची वात असते, कापसाचीच वात लावतो आपण. पण हे वात आपण कशात लावायचे आहे, तर पंचवाती पण असता, अशी लांब वात पण असते, त्याचा आपण अखंड दिवा म्हणजे रात्रभर तो तेवत ठेवायचा असतो, ती अखंड वात असते. आपण कापसाची जे वात लावतो, निरांजन वात म्हणतो, फुलवात म्हणतो, ती क्षणात विजते. म्हणजे कसं राहते ती वात, थोड्या वेळ लागते आणि पुन्हा बंद होते. त्याच्यातलं म्हणजे आपण तूप काही एवढं लावत नाही, मग तसं आपण लावू शकतो. किंवा हे 750 जे आपण वाती तयार करायचे आहे, बघा तुम्हाला जर वाती तयार करायला मिळत नसेल, आता जर करायला वेळ वगैरे नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही जिथे पूजेचं साहित्य असते त्या दुकानातून तुम्ही वात आणू शकता. हे आपल्याला सहज मिळून जाते. कुठल्याही पूजेच्या दुकानात आपल्याला शिवरात्रीची वात द्या म्हटलं की देतात. आपण बघा त्रिपुरारी पौर्णिमा होती त्यावेळेला पण आपण 750 वाती जाळल्या, तर त्याच पद्धतीने आपण हे आता शिवरात्रीलाही वात आपण जाळायची आहे. तर बघा, तुम्हाला जर तेलामध्ये लावायचे असतील तरी तुम्ही तेलात लावू शकता. तर तिळाचं तेल जर वापरलं तर उत्तमच. तर गाईच्या तुपाने फार शुभ मानले जाते, म्हणून आपण गाईचे शुद्ध तूप घेऊन आपण त्याच्याने आपण हा दिवा लावायचा आहे. तर मौरीच्या तेलाने जर तुम्ही दिवा लावला शिवरात्रीच्या दिवशी तर बघा आपल्या अडचणी ज्या असतात, येणाऱ्या अडचणी त्या दूर करण्यासाठी म्हणून त्याचा उपाय केला जातो. तर तुम्ही जर मोहरीच्या तेलामध्ये जर दिवा लावला महाशिवरात्रीच्या दिवशी तरी आपल्या ज्या येणारे संकट अडचणी आहेत त्या कमी होतात. म्हणून मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा सुद्धा वापर करून तुम्ही दिवा लावू शकता. तर शिवरात्रीला वात कशी लावावी, तर आता हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर ही वात कशी लावायची आहे, तर सकाळी किंवा रात्री आपण पूजेचे म्हणजे पूजा करण्याच्या आधी आपण स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. तर तुम्ही शक्यतो आपल्याला जर जमत असेल तर तुम्ही ही प्रदोष काळातच वात लावावी. कारण का, तर प्रदोष काळामध्ये मंदिरात जाऊन जर तुम्ही वात लावली तर तुम्ही जर हे जे आपण वात लावणार आहोत तर ती वात जी आहे आपण लावणार आहोत त्या प्रदोष काळातच का बरं लावायची, तर त्यावेळेस प्रदोष काळामध्ये साक्षात आपण जिथे मंदिरात वगैरे जातो तर त्या मंदिरामध्ये साक्षात महादेव तिथे अवतरित झालेले असतात. म्हणून तुम्ही शक्य असल्यास तुम्ही घरामध्येच आणि प्रदोष काळात शक्यतो लावायचे आहे. तर तुम्ही स्वच्छ कपडे घालायचे आहेत त्या दिवशी. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. मग आपली घरातली पूजा वगैरे करून मग नंतर आपण म्हणजे संध्याकाळी जे प्रदोष काळ आहे त्या टायमिंगमध्ये आपण महादेवांची ही त्रिपुरारी, आपण त्रिपुरारी पौर्णिमेला कशी वात जाळली होती त्या पद्धतीनेच आपण हे आज शिवरात्री आहे ना त्या शिवरात्रीला आपण असे 750 वाती लावायच्या आहेत. तर आपण लावताना मंत्र कोणता म्हणायचा आहे, तर तुम्ही तो जीवा जे आपण वात लावणार आहे तर त्यावेळेला आपण ओम नमः शिवाय हा सुद्धा मंत्र म्हणू शकता. ते पूर्ण संपेस तोपर्यंत आपल्याला तिथेच थांबायचं आहे एका जागेला. आपण तसं बसून तिथे ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करू शकता. जर तुम्ही स्त्रिया असतील तर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणा, किंवा जर तुम्हाला ओम नमः शिवाय हा जर स्त्रियांसाठी हे खास विशेष महत्त्वाचं आहे तर तुम्ही स्त्रियांनी ओम नमः शिवाय न म्हणता नमः शिवाय नमः शिवाय 2 वेळा म्हणून मगच नंतर पुढे ओम नमः शिवाय म्हणायचे असते. जर तुम्ही आता स्त्रिया आहेत तर तुम्ही स्त्रियांनी जर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असे जर तुम्ही जप केले तर त्याचे फळ आपल्याला भेटत नाही. म्हणूनच हे कारण आहे त्याच्या पाठीमागचे, स्त्रियांनी 2 वेळा नमः शिवाय नमः शिवाय म्हणायचं आहे आणि मगच नंतर ओमचा उच्चार करायचा आहे, ओम नमः शिवाय. आपण असं स्त्रियांनी, सर्व स्त्रियांनी हे करायचं आहे. तर दिवा हा लावताना आपण कसा लावायचा आहे, कोणत्या प्रहारात लावायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे खूप महत्त्वाचे आहे. तर महादेवाला आपण दिवा लावताना सर्वात महत्त्वाचं आपण महादेवांना प्रार्थना करायची आहे, हे महादेवा माझ्या जीवनातील अंधार दूर करा, असं म्हणून तुम्ही हा दिवा जो आहे तो दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. तर हा 750 वातींचा दिवा जो आहे तो आपण लावायचा आहे. तर हा दिवा पूर्णपणे जळावा यासाठी आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. तर ती काय म्हणून काळजी आहे, तर तुम्ही ती वात जर आपण पेटवताना थोडंसं त्यावर आपण कापूर घालून व्यवस्थित आपण जर वात पेटवली तर ते पूर्णपणे जळते. म्हणून आपण सोबत जाताना कापूर पण घेऊन जायचा आहे महादेवाच्या मंदिरात. तर आपल्याला प्रहार पण खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा, हे महादेवांची जी आपण महाशिवरात्रीची जी पूजा करतात तर ही जी आहे तर 4 प्रहारामध्ये पूजा केली जाते. तर तुम्ही प्रत्येक वेळेस जर तुम्ही 750 750 750 अशा वाती लावल्या तर त्याचे तुम्हाला अगणित पुण्य मिळणार आहे. म्हणूनच तुम्ही जर ते म्हणजे 4 जे प्रहार असतात बघा, हे 4 प्रहार जे आहेत रात्रीचे किंवा दिवसाचे असे जे प्रहार असतात त्या प्रहारात जर तुम्ही पूजा केली तर त्या पहिल्या प्रहारात बघा रात्री आपल्याला 12:28 लागणार आहे तो प्रहार. हा सर्वात उत्तम प्रहार मानला जातो, कारण रात्रीच्या टायमिंगमध्ये शिवरात्रीचं ज्या वेळेला म्हणजे महादेवांचं लग्न वगैरे झालं होतं पार्वती मातेबरोबर, त्यावेळेचा काळ हा जो आहे तो महाशिवरात्रीचा होता. म्हणून महाशिवरात्री ही अतिशय उत्तम आणि उच्च कोटीची आहे, म्हणूनच आपण त्या दिवशी आपण करायचं आहे. तर यामुळे आपल्याला आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, मनोकामना पूर्ण होतात आणि रोग, ऋण आणि दुःख दूर होते, म्हणून आपण करायचं आहे. तर वात लावताना आपण काळजी काय घ्यायची आहे, तर तुम्ही ती घाईघाईने किंवा अशुद्ध मनाने लावायची नाही आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण अशा शिशुरभूत वगैरे होऊन आपण अंघोळ स्नान करून व्यवस्थित जाणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही व्यवस्थित तिथे आणि शक्यतो आपण काळे वस्त्र वर्ज्य करायचे आहेत परिधान करण्यासाठी. काळे वस्त्र घालायचे नाही, ते महादेवांना प्रिय ना, म्हणजे अतिशय त्यांना त्याचा तिरस्कार आहे असं म्हटलं तरी चालेल. बघा, तुम्ही शिवांची जर पूजा करताना कोणताही भक्त तुम्हाला दिसणार नाही की काळे वस्त्र घालून आपण पूजा, हा ते महाकाल आहेत तिथे जर तुम्ही उज्जैनला गेला तर तिथे तुम्हाला दिसतील, पण आपल्याला आपण जी पूजा करतो ती पूजा आपण पांढरे वस्त्र परिधान करूनच करायचे आहे, एवढी आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही आपलं जाताना स्वतःचे आसन घेऊन जायचं आहे. बघा, आसन घेतल्यावरच आपल्या सर्व ज्या पूजा म्हणा किंवा आपण कोणते ग्रंथ वगैरे वाचतो तर ते आसन घेऊन आसनावरच बसून करावेत. का तर आसन जर घेतले नाही आपण तर आपली जी काही आपण पूजा केलेली आहे, जे काही फळ म्हणजे पूजा अर्चा केलेली आहे त्याचे सर्वच्या सर्व फळ आपल्याला न मिळता पूर्णपणे ते धरणी माताला मिळते. म्हणूनच आपण सेवा करताना कोणतीही आसन घेऊन करायचे आहे. त्यानंतर ही आपण महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. दिवा व्यवस्थित लावायचा आहे आणि दिवा आपला तेवत राहावा. त्यावेळेस आपण शिवांचं कोणतीही सेवा केली तरी चालते. निदान तुम्ही कालभैरव अष्टक हे जरी ते रिपीट रिपीट म्हटले तरीही खूप महत्त्वाचे आहे आणि खूपच अतिशय म्हणजे अतिशय प्रिय असे सेवा आहे ही. दिवा तेवत ठेवून आपण तिथेच तो दिवा संपेपर्यंत आपण तिथेच बसून राहायचं आहे. आणि तो दिवा किती तुम्हाला लईत लय 15-20 मिनटं लागतात, जास्त नाही लागत. तर तुम्ही असं पूजा वगैरे करायची आहे. आणि बघा, ही छोटीशी छोटीशी वात जर मनापासून लावली तर भोलेनाथ नक्कीच ऐकतात. बघा, तर म्हणूनच मग तुम्ही ही जी वात आहे ती वात लावून आपण व्यवस्थित पूजा अर्चा करायची आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि मी आता इथेच थांबवत आहे व्हिडिओ. आता आपण भेटूया नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.